एकदम झणझणीत आपलं मटण बनवूया आपण. चला, आता आपण ह्याची रेसिपी चालू करूया. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि रविवारची आहे आपल्या इथे पार्टी. पार्टीचं आणलेलं आहे अर्धा किलो मटण. इकडे मटण आहे, इकडे आहे चरबी, गुर्दा, काळीज आणि आपण उकडण्यासाठी घेतलेला आहे टमाटो, कोथिंबीर, कांदा, मीठ, हळद आणि धनिया पावडर. आता आपण आपली भाजी उकडायला ठेवू. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊ. लसण अद्रकचं पेस्ट टाकू. कोथिंबीर टाकून घेऊ. आपला कांदा लाल झालेला आहे, टमाटे टाकून घेऊ. आपले टमाटे आता चांगले ह्याच्यामध्ये विगरलेले आहेत. आता टाकून घेऊ आपण ह्याच्यात चरबी, काळीज आणि गुर्दा. हे पण थोडंसं तेलात फ्राय करून घेऊ, छान लागते खाण्यासाठी. बघू शकता, आपले टमाटे, चरबी, गुर्दा मस्त फ्राय झालेले आहेत तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये मीठ, हळद, धनिया पावडर हे टाकून देऊ तिन्ही बी. आता याला मिक्स करून घेऊ चांगलं. आता आपण मटण सोडून टाकू, थोडं हलवून घेऊ. आता याच्यावर झाकण ठेवू आणि याच्यात पाणी सोडूच. तेच आपलं प्रोसेस अर्धा घंटा उकडून घ्यायचं. पाणी गरम झाले की मध्ये सोडून देऊ. 10-10 मिनिटाला, 10-10 मिनिटाला थोडं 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 पाणी सोडत राहायचं मध्ये. आता आपलं वरचं ताटातलं पाणी गरम झालेलं आहे. आता हळूच त्याच्यामध्ये सोडून देऊ आपण पाणी.
आता आपण याच्यामध्ये पाणी सोडून दिलेलं आहे. 10 मिनटं झाले होते वरी पाणी ठेवून. अजून आपण याचं ढक्कन लावून ठेवू. हळूहळू हळू आता उकडू देऊ भाजी. जसं जसं लागेल सूप तसं तसं आपण याच्यात हे करू. 10 मिनटं झालेले आहेत आपले. अजून आपण पाणी सोडून देऊ मध्ये. हलवून घेऊ. इतका भयानक शेंट सुटलेला आहे. आपण जे तडका मारल्या होत्या ना उकडताना, लय भारी शेंट सुटलेला आहे. तुम्ही करून बघचाल तेव्हा तुम्हाला कळेल याचं शेंट काय येईल. आता आपण झाकून टाकू याला. अजून एक 10 मिनटं हे होऊ देऊ. 10 मिनटाला आपलं राईट होईल ते. आता बघून गरम झाले, तेल टाकून घेऊ आपण. आपली भाजी उकडलेली आहे. लसण, अद्रक, मिरचू, खोबरा, भाजलेला कांदा आणि मिक्स मसाला, बस एवढ्याच मसाल्यात आपल्याला भाजी बनवायची आहे. तेल गरम झालेलं आहे, लसण अद्रक टाकून घेऊ. एकदम कमी मसाल्यामध्ये एकदम साधी रेसिपीमध्ये बनवलेले आहे मटण. मिरची टाकून घेऊ. आपलं लसण आता लाल झालेलं आहे. कांदा टाकून घेऊ भाजलेला. आपला मिक्स मसाला टाकून घेऊ. सर्व मिक्स मसाला आहे. खोबरा टाकून देऊ. आता आपण ह्या मसाल्यामध्ये उकडलेले पिसं टाकून घेऊ. आता आपण मसाल्यामध्ये उकडलेले पिसा टाकून दिलेले आहेत. तर एक थोडंसं याला तेलामध्ये शिजू देऊ, थोडं फ्राय होऊ देऊ, मग आपलं सूप सोडून देऊ त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. मस्त थोडी तेलामध्ये फ्राय होईल. बरोबर. आता आपल्या तेलामध्ये मस्त फ्राय झालेलं आहे मटण. आता आपण याच्यामध्ये सूप सोडून देऊ. बघू शकता बघा, अजून डाग लागला नाही तेलामध्ये, अजून फ्राय होत आहे. एक नंबर सुका झालेला आहे. आपण असं पण खाऊ शकता याला सूप न टाकता. आता आपण याच्यामध्ये आपलं सूप सोडून देऊ.
बस एक 5 मिनटं शिजू देतो अजून आपण. 5 मिनिटाला आपली भाजी खायला रेडी होईल. आपली भाजी तयार झालेली आहे आता. एकदम झणझणीत मस्त टेस्टी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.